आणि तो मोठा गायक आहे. निकाल लागताना डोक्यावरती हे घालून पळत आला. मीडियावाले विचारायचे खेसारीला क्या हो गया, त्याला काही बोलता सुद्धा आलं नाही. हे काय अव्वाच्या सव्वा बोलणं हे सुद्धा काही कामाचं नाही. आणि इलेक्शनमध्ये तर आता भीती वाटायला लागली, अचानक कुणाला बी उठून काय काय वेळा नाही का मला बोलायचं, आपण म्हणतो बोल, ते जुने दिवस गेले. ते स्टेजवर येऊन काही चुकीचंही बोललं तरी सुद्धा लोकांपर्यंत जात नव्हतं. आता हे शरद जसा माझा फोटो काढतोय असे 7-8 तरी कोणाचे तरी कॅमेरे चालू असतील आणि हे कॅमेरे चालू असताना एक शब्द जर चुकीचा गेला तर तो एवढा महाग पडतो की त्या इलेक्शन मधलं सगळं ह्या कडाचे त्या कडाला सुद्धा जातो. आणि हे प्रत्येक सभेत म्हणायचे, म्हणजे ते कुंभवरती टीका, ब्रह्मा की लकीर को पास कर देंगे, म्हणजे गोळ्या, लाठ्या, काठ्या, कट्टा अशा पद्धतीचे शब्द त्यांनी वापरल्यामुळं मला वाटतं त्यांच्यावरती खूप वाईट वेळ त्या ठिकाणी आलेली आहे. म्हणून कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती अजून त्या कधी लागतात याची गॅरंटी नाही. आताच मला असं वाटतं की ह्या निवडणुका नगरपालिकेच्या होऊन देतील आणि नगरपालिकेच्या नंतर एक 5 दिवसाचं अधिवेशन घेऊन नंतर जिल्हा परिषद डिक्लेअर करेल. पण आपल्या इथं काय पेपरला येतं, लागा तयारीला, काय काय गडी एवढ्या तयारीला लागते, अरे अजून निवडणूक तर जाहीर होऊ दे, त्याच्या आधी तयारीला आणि पेपरला बातमी, हे विरुद्ध हे होणार, अमकं होणार, तोवर तर हे हे इच्छुक, हा इच्छुक बी कामाला लागतात, लोकही कामाला त्यांना लावतात. त्याच्यामुळं अशा काही मोकार तयारीला वगैरे कोणी लागू नये. आणि निवडणुकीमध्ये माझी विनंती की स्टेजवरती बोलताना ज्याला व्यवस्थित बोलायचं त्यांनीच बोललं पाहिजे, चुकीचं काही बोललं नाही पाहिजे. अन्यथा एक ठिकाणी शब्द जर चुकीचा गेला तर त्याचा परिणाम हा सगळ्या मतदारसंघामध्ये नाही, राज्यात भोगावा लागतो. म्हणून फार जपून शब्द वापरा, बोलताना अतिशय जबाबदारीने वापरा, एवढीच विनम्र विनंती या ठिकाणी तुम्हाला करतो. आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.